Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Samrth Darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, Datt जयंती आहे चार डिसेंबरला, त्यानिमित्त बऱ्याच जणांनी बऱ्याच महाराजांच्या सेवा करायला सुरुवात केलेली आहे. कोणी स्वामी चरित्र सारामृताचं parayn करत आहे, कोणी स्वामींचा जप करतोय, कोणी तारक मंत्राची सेवा करतोय, कोणी संक्षिप्त गुरुचरित्र parayn करणार आहे, कोणी गुरुचरित्राचं parayn करणार आहे. अशा भरपूर महाराजांच्या सेवा आहेत की ज्या आपण या काळामध्ये करत आहोत आणि करणार सुद्धा आहोत. असे बरेच भक्त आहेत, सेवेकरी आहेत महाराजांचे की बघा जे रोज नित्यसेवा करतात महाराजांची, बरेच त्यांनी parayn केलेलं आहे, बऱ्याच सेवा महाराजांच्या त्या करतात, तरी सुद्धा त्यांना हवी तशी महाराजांची प्रचिती येत नाही. तर असं का होतं? आपण कोणतीही सेवा करताना काही छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपल्याकडून पाळल्या जात नाही, त्यामुळे आपण ज्या सेवा करतो त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. तर अशा कोणत्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या आपण रोज नित्यसेवा करताना सुद्धा केल्या पाहिजे, त्याचबरोबर आता parayn काळामध्ये सुद्धा आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे. कोणते छोटे छोटे नियम आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला जो नियम आहे, म्हणजे नियम म्हणता येणार नाही, पण अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण केल्याच पाहिजेत. नित्यसेवा करतो, पण कोणतीही सेवा करताना आपल्याला प्रथम आपला दिवा प्रज्वलित करायचा आहे. सकाळी सुद्धा देवपूजा करायची आहे तुम्हाला, तर प्रथम आपला दिवा लावायचा आहे, त्याच्यानंतर आपली देवपूजा करायची आहे. तुम्ही parayn करताय, कोणती सेवा करताय, त्यावेळेस सुद्धा आपला दिवा हा नेहमी चालू राहायला पाहिजे. नेहमी अग्नीच्या साक्षीने आपल्याला सगळ्या सेवा करायच्या असतात, त्यामुळे सगळ्यांनी लक्षात ठेवा की दिवा हा प्रज्वलित करूनच आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. दुसरी गोष्ट बघा, आपण कधीही सेवा करताना आपण आसन हे घेतलंच पाहिजे. बघा, काही वेळेस असंच डायरेक्टली आपण जमिनीवर बसून आपण सेवा करतो, वडीत एखाद्या वेळेस आपलं घ्यायचं विसरतं, किंवा ही जी सेवा असं जमिनीवर बसून करतो तर ती सेवा ही धरणी मातेला समर्पित असते, त्यामुळे कधीही कधीही आसन घेऊनच आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर बघा तिसरी गोष्ट, पण कधीही सेवा करू त्यावेळेस आपलं जे डोकं आहे ते झाकलं गेलं पाहिजे. मला आपल्याला डोक्यावर दुपट्टा घ्यायचा आहे किंवा स्टोल जरी घेतला तरी चालेल, पण डोकं आपलं झाकूनच आपल्याला सेवा करायची आहेत. चौथी गोष्ट, आपण सेवा करताना आपल्या हातात बांगड्या ह्या असायलाच पाहिजे. बघा, आपल्या हातात एका तरी हातात आपल्या काचेची बांगडी ही असायलाच पाहिजे. इतर वेळेस घाला न घाला, पण महाराजांच्या सेवा करताना किंवा इतर तुम्ही देवांच्या सेवा करताना आपल्या हातात ह्या बांगड्या असायलाच हव्यात. बऱ्याच मंदिरामध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण मंदिराच्या मध्ये एंट्री करण्याच्या अगोदर बाहेर काही ठिकाणी नळ असतात, काही ठिकाणी पाण्या बकेट भरून ठेवलेले असतात पाण्याने. तर ते का ठेवतात की आपण मंदिरामध्ये प्रवेश करताना आपले हात पाय स्वच्छ धुवून आपल्याला मंदिरामध्ये एंट्री करायची असते. त्या कारण आपण एवढ्या कुठून कुठून फिरून आलेलो असतो आपल्या. आणि त्याचबरोबर बघा, आता महाराजांच्या केंद्रामध्ये तुम्ही कोणत्याही केंद्रामध्ये जा महाराजांच्या, तिथे तुम्ही गेटला एंट्री केलात, गेटच्या तिथे तुम्हाला छोटंसं तळं दिसतं, छोटासा खोलगट भाग दिसतो आणि तिथे पाणी असतं बघा. कारण तुम्ही ते तळं पार करूनच आपल्याला पुढे जावं लागतं, म्हणजे त्या पाण्या आपल्या त्या पाण्यामध्येच पाय ठेवून आपल्याला पुढे जायचं असतं. पद्धतीने हे आपले पाय धुले जातात. त्यामुळे बघा, घरी सुद्धा तुम्ही सेवा करताना सेवेला बसताय तुम्ही, तर सेवेच्या अगोदर आपले हात पाय हे स्वच्छ धुवूनच आपल्याला पूजेला बसायचं आहे. किंवा आपण ज्या काही सेवा करणार आहोत त्या सुद्धा आपले हात पाय हे स्वच्छ धुवूनच आपण बसायला हवं. बरेच जण काय करतात, मी बऱ्याच जणांचं बघितलं आहे की आता महाराजांचा स्वामी चरित्र सारामृत आहे एक्झाम्पल, तर ते डायरेक्ट हातात घेतात ग्रंथ आणि हातात घेऊन वाचायला लागतात. तर हे अत्यंत चुकीचं आहे. कोणताच ग्रंथ हातात घेऊन वाचायचा नाही, वाचायचा नाही म्हणजे नाही. तुम्ही पान वाचा, दोन पान वाचा ग्रंथामधील, पण व्यासपीठ असतं त्यावरती ठेवून किंवा तुम्ही पाट घ्या, चौरंग घ्या, त्याच्यावरती ठेवूनच आपल्याला आपला ग्रंथ वाचायचा आहे. आणि बघा, तुम्ही जप करताय तर तुम्ही तो मनातल्या मनात करू शकता, पण तुम्ही काही मंत्र म्हणताय, स्तोत्र म्हणताय तर ते आपल्याला मनातल्या मनात म्हणायचे नाहीत. ॲटलिस्ट आपल्या कानांना ऐकू येतील अशा पद्धतीने ते मंत्र म्हणायचे आहेत. म्हणजे आपण जे मंत्र म्हणतो, स्तोत्र म्हणतो, तर त्याच्या उच्चाराने आपल्या आजूबाजूची, आपल्या घरातील जी काही निगेटिव्ह एनर्जी असते तर निगेटिव्ह एनर्जी ही दूर होत असते. त्यामुळे बघा, आपल्या घरामध्ये आपण आपण जेव्हा मंत्र स्तोत्र म्हणतो किंवा आता बघा parayn आपण करत होतो, स्वामी चरित्र सारामृत वाचतो, गुरुचरित्राचं parayn करतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ आहेत, मल्हारी सप्तशतीचे पाठ आहेत, त्यावेळेस हे हे जे सगळे ग्रंथ आहेत, ह्या ओव्या आहेत, श्लोक आहेत, तर ते आपण आपल्या कानांना ऐकू येईल अशा पद्धतीनेच वाचायचे आहेत. बरेच जण जप करतात. आता महाराजांचा जो जप आहे तर बघा, स्वामींच्या केंद्रामध्ये आपल्याला म्हणलं जातं की अकरा माळीच जप करावा, अकरा माळीच जप केला पाहिजे. म्हणजे बघा, प्रत्येक एक माळ जेव्हा जपता तुम्ही तर ती माळ गुरूंसाठी असते, दुसरी माळ तुम्ही जपता ती आपल्या आईसाठी असते, तिसरी माळ जपता तर तुम्ही आपल्या पित्यासाठी असते, आपल्या वडिलांसाठी असते. आणि बघा, चौथी माळ जी असते ती आपल्या पित्रांसाठी असते. आणि त्यानंतर पाच ते दहा जे माळी असतात ते क्रोध, मत्सर, ईर्ष्या यासाठी असतात. आपल्यामधील जे अवगुण आहेत ते बाहेर करण्यासाठी हे पाच ते दहा माळा असतात. त्याच्यानंतर जी अकरावी माळ असते तर ती असते आपल्या स्वतःसाठी. आपल्याला अकरा माळी जप हा केलाच पाहिजे. चालता बोलता महाराजांचं नाव म्हणजे घेते पण मी असं बसून अकरा माळी जप करत नव्हते, फक्त मी ना दोन माळी करायचे, ते सुद्धा एक श्री स्वामी समर्थांची एक माळ करायची आणि एक ओम स्वामी समर्थांची एक माळ करायची. पण मला केंद्रामध्ये गेल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की महाराजांचा अकरा माळीच जप आपल्याला करायचा आहे. आता बरेच जण बघा हे व्हिडिओ बघत असतील, ज्या जे कोणी एक माळ दोन माळ असे जप करत असतील तर त्यांनी बघा अकरा माळीच जप आपल्याला महाराजांचा करायचा आहे. नित्यसेवा आपण महाराजांची करतो, त्यामध्ये आपल्याला अकरा माळीच जप महाराजांचा करायचा आहे. त्यांना माहितीच असेल आता जपमाळ तुम्ही वापरता तर बऱ्याच जणांना बघा जपमाळ पकडण्याचा सुद्धा प्रॉब्लेम येतो, कारण माझ्या बघण्यामध्ये तसे लोक आहेत म्हणून म्हणते. मणी असतो हा स्टार्टिंगवाला, तर याला मेरू मणी म्हटलं जातं आणि ह्या मेरू मणी आपल्याला ओलांडायचा नसतो. तर त्यामुळे बघा तुम्ही आता इथून आपल्याला मे स्टार्ट करायचं आहे जपेला, जप करण्यासाठी आपल्याला इथून स्टार्ट करायचं आहे. तर बघा आपल्याला माळ कोणत्या बोटांमध्ये पकडायची आहे, आपला अंगठा आणि आपला आपली ही जी रिंग फिंगर असते म्हणजे कंगर करंगीच्या शेजारचे जे बोट असतं रिंग फिंगर, तर या दोन बोटांमध्ये आपल्याला माळ पकडायची आहे. आणि आपला हा करंगळी आणि त्यानंतर आपली ही आपला हा जो बोट असतो हे दोन बोट आपल्या जपमाळेला लागता कामा नयेत आणि आपला जो मधला बोट असतो मधल्या बोटांनी आपल्याला मणी असे फिरवायचे आहेत. असे एक एक मणी आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने आपल्याला महाराजांचा जप करायचा आहे. आणि बघा तुम्ही आता ही पूर्ण माळ केलीत, एकशे आठ वेळेस तुमचा जप झाला, इथे तुम्ही एंड पॉइंटला आलात. तर एंड पॉइंटला आल्यानंतर हा मेरुमणी ओलांडायचा नाही, तर आपल्याला डायरेक्ट ह्या साईडला जायचं नाही. हाच हे बघा असं कर अंगठ्यावर घ्यायची माळ आणि असं फिरवून घ्यायची माळ आणि त्याच्यानंतर परत आपला जप सेकंड माळ स्टार्ट करायचा आहे. म्हणजे अशा आता तुम्ही समजा इथून स्टार्ट केलात, हे एक माळ घ्याला, परत असं दुसरा माळ असं करायचं नाही. आता इथून स्टार्ट केलात, हा पूर्ण एक माळ झाला, परत परत तो उलटून असा घ्यायचा माळ, परत इकडून अशा पद्धतीने आपल्याला जप करायचा आहे. हा मेरू मणी अजिबात आपल्याला ओलांडायचा नाही. कोणती सेवा करतो आपण, पूजा करतोय किंवा parayn करतो त्यावेळेस आपल्याला काळे कपडे घालायचे नाहीत, अजिबात काळे कपडे आपल्याला वापरायचे नाहीत. किंवा इतर कोणत्याही शुभ रंगाचे तुम्ही कपडे घालून सेवा करा, पण काळा रंग अजिबात वापरू नका. कोणत्याच पूजेमध्ये काळा रंग वापरू नका. जेव्हा सेवा करतो, ज्या अगोदर कसं लोक दार ओपन ठेवायचं, जे मेन दार असतं तर ते आता तसं राहिलेलं नाही. आता वातावरण खूप चेंज झालेलं आहे.
त्यामुळे आपण मोस्टली आपलं जे मेन दार असतं ते लावूनच घेत असतो. जेव्हा केव्हा आपल्याला काम असतं तेव्हा ते आपण ओपन करत असतो. पण आपण जेव्हा सेवा करतोय त्यावेळेस तुम्हाला शक्य आहे, तुम्ही अशा वातावरणामध्ये राहता, अशा एरियामध्ये राहता किंवा गावाकडे वगैरे बघा तुम्ही दार वगैरे ओपन ठेवू शकतात. तर शक्य आहे की तुमचं मेन दार ओपन ठेवणं, तर तुमचं मेन दार ओपन ठेवून आपल्याला सेवा करायची आहेत. पण पण आता ज्यांना शक्य नाही की मेन दार ओपन ठेवता येत नाही किंवा किंवा तुम्ही घरी एकट्याच राहतात, जेव्हा सेवा करतात तेव्हा नॉर्मली आपण मेन दार हे लावूनच घेत असतो. सगळं पॅक करून आपल्याला सेवा करायची नाही, म्हणजे सगळ्या खिडक्या बंद, दार बंद असं करून तुम्ही करू नका. तर खिडक्या ओपन ठेवा, तुमचं गॅलरीचं दार असेल तर तिथलं ओपन ठेवा. स्वामी महाराजांना हळदी कुंकू अर्पण केलं जात नाही, त्यामुळे बघा तुम्ही म्हणजे कोणाला माहिती नसेल तुम्ही हळदी कुंकू अर्पण करत असाल तर ते आजपासून बंद करा, त्यांना हळदी कुंकू चालत नाही. स्वामी महाराजांना आपल्याला रोज अष्टगंध किंवा चंदनाचा टीका लावायचा आहे. सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा बघा नियम म्हणलं तर की आपल्या घरात महाराजांची सेवा होते, आपण महाराजांची नित्यसेवा करतोय समजा, किंवा आता बघा आपल्याला parayn काळामध्ये तर आपल्याला जेव्हा आपण संकल्पित सेवा करतो त्यावेळेस तर आपल्याला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य आहे, कारण Datt महाराजांना तर मांसाहार अजिबात आवडत नाही, अजिबात चालत नाही. त्यामुळे जर तुम्ही नित्यसेवा करताय आणि तुमच्या घरामध्ये आता वारंवार म्हणजे आता रविवारी तुमच्या घरी मांसाहार होते, बुधवारी होते, म्हणजे जे ठरलेले वार असतात ज्या दिवशी तुम्ही मांसाहार खाऊ शकतात अशा वेळेस तुमच्या घरी मांसाहार होत असेल तर बघा बरेच जण सेवा चुकवतात त्या दिवशी, त्या दिवशी सेवा करत नाहीत, कारण कारण ते आपल्याला पावित्र्य हे जपायचं असतं. बघा तुम्ही महाराजांची नित्यसेवा करताय तर मोस्टली मांसाहार करणं टाळा. आणि बघा असं मी सांगून काही होत नाही, ते मनातून प्रत्येकानं वाटलं पाहिजे. आणि बघा तुम्ही महाराजांची सेवा करताय ना, कधी ना कधी तुम्हाला नक्कीच वाटेल की आपण हे सगळं बंद करायला पाहिजे, हे बरोबर नाही, हे तुम्हालाच मनातून वाटेल आणि तुम्ही बंद सुद्धा कराल. जरी तुमच्या घरी आता मांसाहार होतोय, तुमची तुम्ही खात नसाल पण दुसरे तुमच्या घरामध्ये खातात, तुम्हाला बनवून द्यावं लागत असेल तर तुम्हाला ते व्यवस्थित त्याचं पावित्र्य राखून आपल्याला सगळ्या सेवा करायच्या आहेत. तुमच्या घरी बनणार असेल मांसाहार वगैरे तर तुम्ही बघा लवकर उठा, त्या दिवशी तुमची सेवा करून घ्या आणि तुम्ही जे करायचं ते करू शकतात. आणि आपलं ग्रंथ आहे ते देवघर आहे त्याला कशाला स्पर्श तुम्ही करू नका, व्यवस्थित त्याचं पावित्र्य राखून आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. छोटे छोटे नियम आहेत की काही वेळेस आपण ते पाळतो, काही वेळेस पाळत नाही, काही वेळेस आपल्याकडून चुका होतात काय असंही आपल्याला वाटतं. त्यामुळे ह्या सगळे ह्या ज्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे. बघा बऱ्याच जणांना महाराजांनी अनुभव तर दिलेलेच आहेत, प्रचिती दिलेलीच आहे. आता Datt जयंती निमित्त सुद्धा बऱ्याच जणांना अनुभव येतील. गुरुचरित्र छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊन महाराजांची मनोभावे पूर्ण भक्तीने महाराजांवर विश्वास ठेवून तुम्ही सेवा केलात तर नक्कीच तुम्हाला महाराज प्रचिती देतील. अत्यंत छोटीशी माहिती होती पण तितकीच महत्त्वाची माहिती होती. त्या तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.